मॉर्निंग ताईंनो, कसे आहात तुम्ही? तर आता झालेली आहे मुलांची स्कूल चालू, तर त्याच्यामुळे कसं सकाळीच उठावं लागते. तर आता मी मुलांसाठी बनवते टिफिन. मुलांसाठी आता टिफिन बनवते मी आणि टिफिनमध्ये काय देते तर मसाल्याचे छोले देते. तर
पहिल्यांदा मी सुरुवातीला कुकर लावला, <clears throat> कारण की चणे लवकर शिजत नाही, तर त्याच्यामुळे पहिल्यांदा कुकर लावला, नंतर गरम पाणी घेतलं आणि नंतर मग करत आहे मी मसाला. आणि छोलेसाठी मसाला पण एकदम सिंपल करते मी, असं गरम वगैरे काही घेत नाही त्याच्यामध्ये, गरम मसाला वगैरे, फक्त कांदा, टोमॅटो, जिरं, अद्रक, लसूण वगैरे हाच मसाला असते माझा, कारण की जास्त गरम मसाला असला की मुलांना पण त्रास होते. तर हा बघा मसाला पण काढला मी मिक्सरमधून. आता करत आहे मी छोले. आणि एकीकडे कसं मुलांना दूध पण देत आहे, दूध गरम करत आहे मी. आणि हे करता करता पोळ्या आधीच करून घेतल्या होत्या मी, जेव्हा कुकर लावला ना एकीकडे पोळ्या पण करून घेतल्या. पोळ्या केल्यानंतर मग मुलांच्या आंघोळी वगैरे.
आता माझा टिफिन भरून झालेला आहे आणि डबे पण छान मिळाले. हे बघा, छोले आणि पोळ्या केल्या. मोठ्या मुलाला पोळ्या केल्या आणि छोट्या मुलाला पुऱ्या आवडतात म्हणून पुऱ्या केल्या. हे बघा.
अशा प्रकारे ताईंनो मी माझ्या मुलांना डबा देत असते. जे रोजच्या भाज्या आहेत ना स्कूलमध्ये जे देते ना मी, तर ते त्यांच्या आवडीनुसारच देत असते, त्यांना ज्या ज्या भाज्या आवडतात ते ते, कारण की मग त्या जर भाज्या दिल्या नाहीत तर मग लेकरं जेवत पण नाही स्कूलमध्ये, आणि जेवले नाही की मग परत स्कूलमध्ये मन लागत नाही मुलांचं. त्याच्यामुळे कसं त्यांना जे भाज्या आवडतात ते दिल्या की पोटभर.
तर ताईंनो
आता आली मी झुंबा क्लासवरून, कारण की 9-10 दिवस झाले झुंबा क्लास बंद होता माझा, कारण की बरं नव्हतं म्हणून. तर आताच आली क्लासवरून आणि खूप दिवसापासून कसं झुंबा क्लास बंद असल्यामुळे, तब्येत बरोबर नसल्यामुळे कसं झुंबा क्लासला जाणं नाही झालं माझं. तर आज गेली होती. आणि झुंबा क्लासमुळे कसं आपलं स्टॅमिना पण वाढते आणि आपण काम करताना थकत नाही आपण, खूप स्टॅमिना वाढते. त्याच्यामुळे कसं झुंबा क्लास पण आपल्याला आवश्यक आहे. पण तब्येत बरोबर नसल्यामुळे मग मी गेली नव्हती. तर आता बघते स्वयंपाकाचं. तर आता आंघोळ वगैरे करते मी आणि मग नंतर करते स्वयंपाक. चला तर आता स्वयंपाकामध्ये काय करते ते पण दाखवते तुम्हाला. वरण केलं ताईंनो मी फोडणीचं, छान सांबार जिरं मोहरी टाकून. आणि आता टाकते पोळ्या. आणि आलू वांग्याची भाजी पण झालेली आहे माझी, हे बघा. आणि सोबत भात पण. तर ताईंनो आता चाललेली आहे मी बाहेर आणि बाहेर मी कोणत्या कामासाठी चाललेली आहे ते तिकडून आल्यावर सांगते मी तुम्हाला. थोडंसं काम आहे बाहेर. चला तर तिकडून आल्यावर बोलते मी तुमच्यासोबत. थोडंसं काम असल्यामुळे मी आलेली आहे माझ्या भाच्याच्या रूमवर. आणि माझा भाचा माहीत आहे का इथेच आहे. 10वीनंतर नीटचे क्लासेस लावले, त्याच्यामुळे ही आयूची रूम आहे, हे बघा. आणि क्लासेस एवढे छान आहेत ना आपल्या अकोल्यामधले.
तर ताईंनो खूप वेळानंतर मी व्हिडिओला म्हणजे व्हिडिओ शूट करत आहे, कारण की सकाळी थोडं स्वयंपाक वगैरे केला आणि नंतर मग दुपारी मी माझ्या भाच्याकडे गेली होती. माझ्या भाच्याची रूम आहे इथं. आणि तिकडून आल्यानंतर पण मला आणखी काही कामं होते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता नाही आला. तर चला म्हटलं आता आपण थोडंसं बोलू आपल्या ताईंसोबत. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपण पहिल्यांदा मुलांचा अभ्यास घेतो, नंतर मग स्वयंपाक करतो आणि मी पण तशीच करते. आणि आता कालपासून स्कूल चालू झाली आणि स्कूलमध्ये कसं काल काही एवढं शिकवलं नाही, कारण की 11 वाजेपर्यंतच स्कूल होती. तर आता आज 2 वाजेपर्यंत स्कूल होती आणि त्याच्यामुळे मग कसं आज शिकवलं तरी बऱ्याच प्रकारे म्हणजे चांगल्यापैकी शिकवलं आज. तर मग मी काय करते ताईंनो, जे जे म्हणजे ज्या ज्या दिवशी जे जे शिकवलं ना, तर ते मी मुलांचं घेते, त्याच दिवशी घेते मी. कारण की नंतर मग युनिट टेस्ट असो, फर्स्ट टर्म असो, सेकंड टर्म असो, तर मग तेव्हा कसं मुलांना मग अभ्यासाचं कसं जास्त टेन्शन येत नाही. मग वरच्या वर जर आपण लर्न करत गेलो तर त्याच्यामुळे मग कसं मी माझ्या अन्नूला घेऊन बसली. पहिल्यांदा अन्नूचं घेते, नंतर मग माझ्या मोठ्या मुलांचं घेते. मग अशा प्रकारे जर मुलांचा अभ्यास केला ना ताईंनो, तर मुलांचा अभ्यास जर घेतला ना आपण अशा प्रकारे, तर मुलांच्या कसं लक्षात पण राहते. जे शिकवलं ना ते त्याच दिवशी जर आपण घेतलं ना, तर मुलांच्या बरोबर ते डोक्यात बसते. नंतर मग 4-5 दिवसांनी किंवा मग एक्झामच्या वेळेस जर लर्न केलं ना मुलांनी, तर ते लक्षात बसत नाही त्यांच्या. कारण आज जे शिकवलं तेच जर संध्याकाळी घेतलं ना आपण त्यांचं, तर बरोबर त्यांच्या डोक्यात बसते ते. तर अशा प्रकारे माझी मुलांची अभ्यास करण्याची पद्धत आहे. चला तर मी आता अन्नूचा अभ्यास घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि अभ्यास घेता घेता हे बघा मी काय करत आहे. मुगाच्या शेंगा आल्या छान, हे बघा छान भरलेले आहेत आणि त्याची करते चटणी. हे बघा मस्त आहे शेंगा. मुलांचा अभ्यास घेणं पण होते आणि माझे दाणे काढणे पण होतात.
काही छान. बस.
हिरवे हिरवे आहेत छान.
मम्मा.
तर ताईंनो, माझ्या दोन्ही मुलांचा अभ्यास झालेला आहे आता. तर आता करते मी स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये करते उडदाची डाळ मस्तपैकी. आणि उडदाची डाळ माहीत आहे का, ही आमच्या इथं सगळ्यांनाच आवडते. त्याच्यामुळे कसं आठवड्यातून एकदा मी उडदाची डाळ करत असते. चला तर आता उडदाची डाळ करते. हे बघा अन्नूचा अभ्यास झाला आता. आणि तो बुक्स वगैरे ठेवून देते आता. आणि कवर पण लावलं तिच्या बुक्सला. काय झालं नु, का बरं करत आहे ते? ते डबल डबल का बरं करत आहे? कालच कवर लावली ना?
याच्यावर केलेली नव्हती.
केलेली नव्हती का? ते कसं काय सुटलं रे? ते बुक कसं काय सुटलं? ते लिस्ट ठेवून दे बुक्सची. अनु, लिस्ट ठेवून देते. हां, बॅगमध्ये ठेवून दे.
आणि अन्नू माहीत आहे का, रात्री अभ्यास करून रात्रीच तो उद्याचे पिरियड्स वगैरे काढून ठेवते. कोणते कोणते क्लास आहेत ते बुक्स काढून ठेवते तो. म्हणजे सकाळी कसं घाई होत नाही, त्याच्यामुळे तो आता सगळे बुक्स ठेवत आहे बॅगमध्ये.